नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या सहाव्या म्हणजेच कन्या राशीच्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत नेहमीप्रमाणे. तसेच यामध्ये सांगितलेल्या माहिती जी आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच आपण त्यानुसार करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं सुंदर नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार आणि शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस याचं संपूर्ण वार्षिक राशी फळ याचा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तसेच मेष, मीन आणि कुंभ या राशीला सुरू होणारी आणि सुरू असलेली साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला मार्चपासून सुरू होणारी पनवती शनिग्रहाची या विषयाच्या व्हिडिओची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया आपली कन्या राशी काय सांगते आहे या फेब्रुवारी महिन्यासंदर्भात. आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा रवी ग्रहाबरोबर कुंडलीच्या पाचव्या आणि सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. म्हणजे सुरुवातीच्या बारा तारखेपर्यंत पाचव्या घरात आणि त्यानंतर कुंडलीच्या सहाव्या घरातून. यालाच बुध आणि रवी जेव्हा एकत्र येतो तेव्हा त्याला शुभ असा बुधादित्य योग असं म्हणतात. याचा सर्वाधिक लाभ विद्यार्थ्यांना त्यांच्या विद्या अभ्यासामध्ये होताना दिसतो. जे विद्यार्थी एखाद्या शिष्यवृत्तीसाठी परीक्षा देणार आहेत, जे विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी जाण्याच्या तयारीला लागणार आहेत, या सगळ्यांसाठी हा महिना विशेष अनुकूल व शुभ परिणाम वाढवणारा आणि देणारा राहणार आहे. त्यातच याच पंचम स्थानावर शुभ अशा भाग्यस्थानातील गुरुग्रहाची शुभदृष्टी सुद्धा पडत आहे. त्यामुळे आपली मेहनत निश्चितच वाया जाणार नाही. कॅम्पस इंटरव्ह्यू सुद्धा यशस्वी होतील, त्यामुळे कॅम्पस सिलेक्शनचा मार्ग सुद्धा विद्यार्थ्यांना मोकळा होईल. जे विद्यार्थी business management, law, I T, engineering, medical, finance अशा विषयामध्ये उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना या काळात दिल्या जाणाऱ्या परीक्षेत चांगले यश मिळण्याचे योग साहजिकच सुंदर अशा पद्धतीने निर्माण होताना दिसत आहेत. पंचम स्थान हे संततीसाठी सुद्धा अभ्यासलं जातं. ज्या दाम्पत्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी या महिन्यात अवश्य विचार करू शकता. तर आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा कालखंड म्हणजे हा महिना शुभ राहणार आहे. जसं की आपल्या मुलामुलींची लग्नकार्य, कार्याचा उच्च शिक्षण किंवा करिअर, परदेशगमन, इन्व्हेस्टमेंट, यासाठी सहावं घर हे शत्रू आणि रोगस्थान म्हणून ओळखलं जातं. बारा फेब्रुवारीनंतर याच सहाव्या घरामध्ये येणारे रवी आणि बुध हे दोन्ही ग्रह आपल्या आरोग्यावर केलेल्या उपायांवर शुभ फळ द्यायला सुंदर अशी मदत करतील. आपल्या विरोधकांना आपल्या सकारात्मक कृतीने जब जरब बसवण्यामध्ये आपण सहजरित्या यशस्वी होऊ शकाल. असा हा सुंदर अनुभव देणारा महिना राहणार आहे आपल्यासाठी. तर काही ठिकाणी आपल्या विरोधकांना योग्य ती समज देऊन अगदी आपल्या बाजूने सुद्धा आपण वळवण्यामध्ये यशस्वी होऊ शकता. शेतजमीन, hotel, medical, banking, business management, किराणा दुकान, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, शेती संबंधातले व्यवसाय, तेल, लोखंड, महागडं फर्निचर, महागड्या वस्तूंचा व्यापार, सोनं चांदी यांची विक्री, एजंट, बँकिंग अशा क्षेत्रामध्ये नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा फेब्रुवारी महिना बऱ्यापैकी लाभ देणारा राहणार आहे. सातव्या घरातील मीन या उच्च राशीतील शुक्र ग्रह उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी प्रयत्न केल्यास उत्तम प्रतिसाद देईल. दैनंदिन कामातील आणि व्यवसायातील इन्कम चांगल्या प्रकारे वाढणारा सुद्धा हा महिना राहणार आहे. राहू, केतू, शनी या ग्रहांचा शुभयोग I T क्षेत्रात नोकरी असलेल्या मंडळींना आपल्या कामाच्या ठिकाणी उत्तम लाभाच्या संधी मिळवून देईल. नवीन नोकरीचा प्रयत्न करायला हरकत नाही. फक्त वरिष्ठांशी मात्र कामाच्या ठिकाणी जुळवून घ्यायची तयारी मात्र अवश्य करा. शुक्र आणि गुरुग्रहाचा शुभ योगाचा लाभ विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी आणि विवाहाचा निर्णय घेण्यासाठी उत्तम राहील. या महिन्यात लग्नाचा मुहूर्त सुद्धा काढण्याच्या विचारात असाल तर अवश्य हा मुहूर्त काढू शकता. परदेशामध्ये स्थिर स्थावर होण्यासाठी प्रयत्न करत असाल तर अवश्य योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता या महिन्यामध्ये अवश्य करून घ्या. शुक्र आणि राहू यांची सातव्या घरात होणारी युती व्यावसायिक निर्णय घेतेवेळी योग्य ती काळजी मात्र घ्यायला सांगत आहे. कुठल्याही भूलथापांना बळी पडून मोठी उधारीची कामं करणं महागात पडू शकतं आणि हाच अनुभव गुंतवणूक करतेवेळी येऊ नये म्हणून कुठल्याही शॉर्टकट मार्गाचा अवलंब गुंतवणुकीसाठी करू नका. चार फेब्रुवारीपासून मार्गी होणारा भाग्यस्थानातील गुरुग्रह नवीन वास्तू, वाहन यांच्या खरेदीचे शुभयोग सुद्धा तयार करतोय. या अशा विचारात असाल तर अवश्य कामाला लागा. मात्र जमिनीत गुंतवणूक करण्यासाठी सावधानता ठेवा. मंगळ ग्रहाची सात महिन्याच्या सुरुवातीच्या काळात थोडी कमी राहणार आहे. शिवाय या काळामध्ये बँकेच्या व्यवहारात कोणालाही जामीन नका राहू आणि कायद्याच्या तरतुदी आपल्या व्यवहारामध्ये मात्र काटेकोर सांभाळा. दशमस्थानातील मंगळ ग्रह कुंडलीच्या प्रथम स्थानावर दृष्टी टाकतो आहे. काही ठिकाणी रागावर मात्र नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर उगाचच वादविवाद वाढतील.
वाहन चालवताना वेग सांभाळा, बिलकुल घाई करू नका. आरोग्याच्या दृष्टीने उष्णतेचे आजार, पित्ताचे त्रास, पोटातील गॅस, अपचन यावर मात्र जाणीवपूर्वक लक्ष ठेवा. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात एकवीस, बावीस, तेवीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं भरगच्च असं आयोजन केलेलं आहे. यामध्ये ज्यांना शनीची साडेसाती आणि पनवती सुरू आहे त्यांच्यासाठी विशेष साधना आणि उपासना सुद्धा करून घेतली जाणार आहे. त्याचं महत्त्व आणि वैशिष्ट्य सांगितलं जाणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास अवश्य कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून या संदर्भातली माहिती आधी आपण करून घ्यावी. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. वळूया आपल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीकडे. या महिन्यामध्ये I T, chemical, engineering, pharma, banking, auto आणि लॉजिस्टिक, त्याचप्रमाणे एफ एम सी जी असे बरेचसे सेक्टर गुंतवणुकीसाठी आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना सुद्धा लाभाचा राहणार आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या फेब्रुवारी महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास आपण अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याबद्दल अवश्य आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी संपर्क नंबर मगाचाच nine eight nine two one five six one six three. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण ह्या महिन्यात सगळ्या बारा घरातून बारा राशीतून होत असतं, कारण चंद्र दर सव्वा दोन दिवसांनी आपली राशी बदलत असतो, घर बदलत असतो. असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बाराव्या घरातून असतं त्यावेळेला आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची आणि आपण घेत असलेल्या त्या काळातल्या निर्णयाची आणि कार्याची. म्हणजे या महिन्यामध्ये हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहे. ते त्या तारखा असणार आहेत एक, चार, पाच, तेरा, चौदा, सत्तावीस, अठ्ठावीस. त्यामुळे या दिवशी प्रचंड सावधानता ठेवून व्यवहार करायचे आहेत, मानसिक शांतता पाळायची आहे, ढळून द्यायची नाही आणि आरोग्याकडे दुर्लक्ष नाही करायचं. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये राहणार आहे दोन ते तीन, सहा ते बारा, पंधरा ते सव्वीस या तारखांमध्ये. या काळामध्ये शुभकारक असल्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी आपण अवश्य करण्याचं नियोजन करू शकता.
मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाची उपासना अवश्य वाढवा. त्यासाठी रोज गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः तर गुरुचरित्रातला अठरावा अध्याय मुद्दाम वाचनामध्ये ठेवा. मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची फेब्रुवारी महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाशी सांगितलेल्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूत ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा माहिती आपण घेऊन व्हॉट्सअपद्वारे आपली ऑर्डर नोंदवू शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी आणि प्रभावित करण्यासाठी हे पितळेचं धूपदीप पात्र आम्ही घेऊन आलेलो. याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, एखाद्या शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने दाखवावा, याचं दर्शन आपल्या वास्तूला द्यावं. त्यामुळे वास्तूतली शुभ आणि चैतन्य ऊर्जा अतिशय सुंदर प्रवाहित होते. याचा अनुभव अवश्य घेऊ शकता. हे पात्र मागवायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण त्याबद्दलचं जाणून घेऊन ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असे आहे कन्या राशीचा फेब्रुवारी महिन्यातला प्रवास. आपल्याला हा प्रवास सुख समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा आठवण करून देऊया, ती म्हणजे यात्रा किंवा आपला जो कार्यक्रम आहे भक्तिरसामध्ये डोंबलेला आणि अध्यात्माची खूप सुंदर अशी माहिती देणारा, अवश्य आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात यायचं असेल तर व्हॉट्सअप मेसेज करून नृसिंहवाडीच्या कार्यक्रमाबद्दलची माहिती घ्या आणि लवकरात लवकर आपलं बुकिंग ह्या कार्यक्रमासाठी करू शकता. मंडळी, कळावी लोभ असावा. धन्यवाद.